मायबाप हो, आपला भाव असेल ना तर गल्लीतनं उचलून आणलेला एखादा गड एखादा दगड त्याला शेंदूर लावला आणि शेंदूर लावून आपल्या देवघरात ठेवून दिला. तुमची परिस्थिती नसेल पितळी मूर्ती घेण्याची, त्या दगडाला शेंदूर लावा. एका दगडाला गणपती माना, एका दगडाला महादेव माना, एका दगडाला कुलस्वामिनी माना. तुमचा भाव जर त्या दगडावरती गणपतीसारखा असेल, महादेवासारखा असेल आणि अन्नपूर्णा मातेसारखा किंवा गोपालकृष्णासारखा त्या दगडावर भाव असेल तर त्या दगडामधल्या देवाला सुद्धा तुम्हाला आशीर्वाद द्यावाच लागणार आहे मायबाप हो, द्यावाच लागणार आहे. त्याच्यासाठी आकार असणाऱ्या मूर्ती आणायची गरज नाही मायबाप हो, भाव असला पाहिजे. असं नाही आहे की हा देव तुम्हाला कृपा करणार नाही तो देव कृपा करणार नाही. घरात चार गणपती म्हणून तीन गणपती फेकून द्यायचे असं करू नका. इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा ज्याच्या घरात गणपती नाही त्याला द्या. जर नसेल तर ते तीन गणपती मोडायला देऊन टाका. मोडणारा व्यक्ती त्या धातूपासून नवीन मूर्ती बनवू शकतो.